ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मी माझं नाव हरीप्रकाश अग्रवाल, वय बहात्तर रनिंग. मी मी सिनियर सिटीजन आहे. मी दोन हजार बावीस साली कोथरूड व्यंकटेश येथे दिनेश रामदास किरवे यांच्याकडून फ्लॅट विकत घेतला होता. विकत घेण्याच्या अगोदर मी सर्च रिपोर्ट घेतला आणि पेपर नोटीस दिली, ऑल वेर ओके. त्याच्यानंतर मी तो फ्लॅट विकत घेतला. विकत घेताना त्याचे डॉक्युमेंट्स बरोबर होते, पण त्याच्या अगोदर सुनंदा जगतापकडून जे रामदास किरवेने घेतलं होतं त्या त्याचे ओरिजिनल खरेदी खत नव्हते. मी त्याला त्याबद्दल विचारले तर त्याने मला वाई पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिल्याची कॉपी दिली की माझे ओरिजिनल हरवलेले आहेत. दोन हजार अठरा साली त्याने तक्रार दिलेली होती. त्यावर विश्वास ठेवून आम्ही ते घेतले. त्याच्यानंतर दीड महिन्यांनी मला नोटीस आली की सदर फ्लॅटवर कर्ज आहे आणि त्याचा ताबा घ्यायला आम्ही येणार आहोत. नायब तहसीलदाराची नोटीस आली. त्याच्यानंतर मला तर धक्काच बसला. माझ्या आयुष्यभराची कमाई मी तिकडं देऊन ते फ्लॅट विकत घेतलं राहण्यासाठी. त्याच्यानंतर मग मी डी आर टी कोर्टात गेलो वकिलांच्या सल्ल्याने. डी आर टी कोर्टामध्ये केस मेरिटवर चालून दोन वर्षानंतर डी आर टी कोर्टाने ते मला स्टे ऑर्डर दिला, कारण ओरिजिनल जो बॉरोवर आहे तात्यासाहेब जगताप आणि सुनंदा जगताप यांचं शिरवळ येथे मोठं हॉस्पिटल आहे आणि त्याची आज मार्केट कॉस्ट एक्कावन्न कोटी आहे. बँकेचं लोन चौदा पंधरा कोटीचं आहे आणि माझा फ्लॅट त्यांनी कोलॅटरल म्हणून दिला होता. तर बँक त्यांचं हॉस्पिटल न घेता माझ्या फ्लॅटच्या मागे लागलेले आहे आणि डी आर टी कोर्टाने पण ऑर्डर दिली आहे की माझा फ्लॅट सोडावा आणि जो हॉस्पिटल आहे तो घ्यावा. तर बँक तो हॉस्पिटल का घेत नाहीये हे बँकेलाच माहिती आहे.
कोणती बँक आहे आणि
हा bank bank original Karnataka bank होती, त्यांनी तो लोन विकला Phoenix A R C Bombay. आमची मागणी ही आहे की बँकेने माझं फ्लॅट मुक्त करावा आणि त्याचं हॉस्पिटल घ्यावं, जे जेणेकरून त्याचे पैसे वसूल होतील. माझा चौसष्ट लाखाचा फ्लॅट घेऊन काय त्यांचे पैसे वसूल होणार नाहीत.
आणि इतर मंत्र्यांना मी निवेदन दिलेलं आहे.
Police commissioner.
Police commissioner आणि जिल्हाधिकारी या सर्वांना निवेदन दिलेले आहेत. तो हॉस्पिटल घ्यावा ताब्यात आणि माझा फ्लॅट मोकळा करावा, कारण की माझी hard earned money, I am a bonafide purchaser.